नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात 15 जानेवारी नंतर होणार प्रचंड बदल. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटना सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात होणार प्रचंड बदल. पण 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड घटना सोयाबीनची विक्री. मग ही सोयाबीनची विक्री का घटणार, ही सोयाबीनची विक्री किती घटणार आणि याचा भविष्यात 15 जानेवारी नंतर सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटना सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सोयाबीनच्या भावात होणार प्रचंड बदल. पण 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री का घटणार, किती घटणार व याचा सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम 15 जानेवारी नंतर होणार समजून घेऊया. जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बघा, 15 ऑक्टोबरपासून आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी सुरू आहे. येत्या 15 तारखेला जवळपास याला 3 महिने कंप्लीट होतील आणि असं मानलं जाते की पहिल्या 3 महिन्यात शेतकऱ्याकडे असणारे 70% सोयाबीन हे बाजारात येऊन जाते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, आता जे 30% सोयाबीन शेतकरी बांधवांकडे शिल्लक आहे त्यापैकी 15% शेतकरी ही सोयाबीनची विक्रीच करत नाहीत एवढ्या लवकर.
याच्यामुळे जाणकारांच्या मते 15 जानेवारीनंतर आपल्याला सोयाबीनची विक्री ही खूप मोठ्या प्रमाणात कमी होताना दिसेल. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते. ही तफावत सोयाबीनच्या भावाला आधार देऊ शकते. या आधारामुळे सोयाबीनच्या बाजारभावात 15 जानेवारीनंतर 100 ते 200ची तेजी येऊ शकते, ज्यामुळे सध्याचा सोयाबीनचा भाव जो 3900 ते 4100 दरम्यान याच्यामध्ये ही 100-200ची तेजी आली की सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4000 ते 4300 दरम्यान पोहोचायला काही हरकत नाही. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांसाठी एकच मी महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनची विक्री 15 जानेवारीनंतर खुल्या बाजारात भविष्यात करायची असेल तर आपण या 100-200च्या तेजीमध्ये विक्री करावी. परंतु आपली जर सोयाबीनची विक्री आपल्याला गॅरंटी की हमी भावावरती होऊ शकते तर मग काहीच करायची गरज नाही. परंतु जर 3-4 महिन्यांनी तुम्हाला खुल्याच भावावर सोयाबीन विकायचं असेल, खुल्याच मार्केटमध्ये विकायचं असेल तर 15 जानेवारीनंतर न थांबता आपण 100-200च्या तेजीमध्ये सोयाबीन विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.